स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ज्या क्षेत्रात तुम्ही जीव तोडून कष्ट करता तिथंच तुमची खऱ्या अर्थानं रोजगार क्षमता सुरू होते. त्या दृष्टीनंच तुमची संगत, संवाद, अद्ययावत ज्ञान, जबाबदारी, कौशल्य, अनुभव वाढवा. हेच तुमचं निश्चित करिअर आहे, असं प्रतिपादन मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर शिरीष शितोळे यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात जिल्ह्यातलं पहिलं करिअर मार्गदर्शन श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात झालं. यावेळी ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार होते. डॉक्टर शितोळे यांनी पुढे सांगितलं, प्रत्येक टप्प्यावर केलेल्या कष्टाची दखल ही नवीन शैक्षणिक धोरणात घेतली जाणार आहे. यामुळं शालेय जीवनातील नापास शिक्का नामशेष होणार आहे. यापुढं शिक्षणाच्या पदवीमुळं रोजगार मिळणार नाही, तर रोजगारक्षम असाल तरच रोजगार मिळणार आहे. तसंच माणसानं माणसाशी जोडून राहणं हेच येणाऱ्या काळात अतिशय महत्त्वाचं ठरेल. दुसरे प्रमुख वक्ते समुपदेशक AS Kesarkar यांनी सांगितलं, जिथं मुलं चांगलं शिकतात तीच चांगली शिक्षण संस्था आहे. विचार करायला शिकवणारा खरा शिक्षक असून असे शिक्षक घडायला हवेत. सध्या विद्यार्थ्यांकडून मोबाईलचा डाटा ज्ञानासाठी कमी आणि मनोरंजन सोशल मीडियावरती अधिक वापरला जातोय. मोबाईल मन कुरतडत असून मेंदू सडतोय. संवादावर प्रचंड आक्रमण होतंय. परिणामी मेंदूला विचार करायला वेळ मिळत नसल्यानं आपण क्षणाक्षणाला गोंधळतच आहोत. अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी आभार मानले. प्राध्यापक युवराज मोहिते यांनी सूत्रसंचालन केलं. शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, गावभाग ठाण्याचे महेश चव्हाण, शहापूरचे सचिन सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील विविध कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांसह विद्यार्थ्यांनी नाट्यगृह तुडुंब भरलं. धान्य नको, डाटा मागाल. आता केंद्र सरकार मोफत धान्य देतंय. सर्वांना मोबाईलचा डाटा वापरण्याची सवय अधिक लागली आहे. मोबाईलचा डाटा संपल्यानंतर इतरांसमोर हात पसरणारे लोक धान्य नको, डाटा मागतील अशी भयावह परिस्थिती येऊ शकते, अशी खंत समुपदेशक केसरकर यांनी व्यक्त केली.